गाणगापूरला वारंवार जात असतात, परंतु श्री नृसिंह सरस्वती महाराजांबद्दल इतकी सखोल माहिती त्यांना नसते. आणि तसेच जे भक्तगण आता नवीन जातील त्यांच्याकरता मी या व्हिडिओमध्ये गाणगापूरला कसं जायचं आणि त्या ठिकाणी काय काय पाहायचं आणि काय काय गोष्टी करायच्यात, तर या संदर्भातला हा डिटेलमध्ये हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला मी आधी सांगितल्याप्रमाणे 1378 साली वाशिम जिल्ह्यातील लाडकरंजा या ठिकाणी श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा जन्म एका देशस्थ ब्राह्मण कुटुंबामध्ये झाला. वडिलांचे नाव माधव तर आईचे नाव अंबा भवानी. या बाळाचे नाव त्यांनी नरहरी आणि शाळीग्राम देव असे ठेवले. बाळ तर मोठा होऊ लागला, परंतु आईवडिलांच्या एक गोष्ट लक्षात आली की बाळ काही बोलत नाहीये. कुठल्याही प्रश्नाचं उत्तर तो फक्त ओम या शब्दानेच द्यायचा. ओम व्यतिरिक्त बाळ काहीच बोलत नव्हता. त्यामुळे आईवडिलांना चिंता भेडसावू लागली. तेव्हा एवढ्याशा नरहरीने आईवडिलांना खानाखुणा आणि हावभाव करून एक गोष्ट सांगितली की माझी एकदा मुंज झाली की मी छान बोलू लागेल, काळजी करू नका. मग त्याच्या आईवडिलांनी वयाच्या 7व्या वर्षी त्याची मुंज लावून दिली. आणि काय आश्चर्य, मुंज लागताच हा खाड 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 बोलायला लागला आणि एखादा वाचस्पती काय करेल असे तो वेदांचे पठण करू लागला. त्यानंतर काही काळातच म्हणजे 1386 साली ते घर सोडून काशी या तीर्थक्षेत्री पायी गेलेत आणि त्यांना तिथे गुरुरूपाने श्रीकृष्ण सरस्वती हे भेटलेत आणि त्यांच्याकडनं दीक्षा घेऊन नंतर त्यांनी संन्यास घेतला आणि ज्यांनी त्यांचं नाव नरसिंह सरस्वती असे ठेवले. पुढे त्यांनी भारतभर तीर्थक्षेत्रांना भेटी देत भ्रमण केले. वयाच्या 30व्या वर्षी एकदा पालकांना भेटून आलेत आणि नंतर 1422 ते 1434 या कालखंडात त्यांनी भिलवडी, सांगलीजवळच्या नृसिंहवाडी या ठिकाणी आपले वास्तव्य केले. नंतर ते 1435 साली GANAGAPUR येथे आले आणि त्यांच्या अवतारा समाप्तीपर्यंत म्हणजे 1458पर्यंत त्यांनी GANAGAPUR येथे वास्तव्य केले. त्यांच्या या दोन्ही वास्तव्यात महाराजांनी आपल्या सहज लीलेने गृहस्थाश्रमींना, तपस्वींना आणि विरक्तींना अचाट सामर्थ्याने नानाविध चमत्कार करून दाखवले. मित्रांनो, आता आपण श्री क्षेत्र गाणगापूरबद्दल सविस्तर माहिती घेऊयात. इथे येण्यासाठी पुणे, सोलापूर आणि इतर जवळच्या शहरांमधनं आपल्याला थेट ST buses मिळू शकतात. तसेच गाणगापूर रोड रेल्वे स्टेशनपर्यंत आपण हुसैनी सागर एक्सप्रेस, उद्यान एक्सप्रेस किंवा कोइंबतूर, बँगलोर किंवा हैदराबादकडे जाणाऱ्या कुठल्याही ट्रेननी येऊन उतरू शकतात आणि तिथून हार्डली 20 किलोमीटर गाणगापूर आहे, तिथून तुम्ही लोकल ट्रान्सपोर्टनी सहज गाणगापूरला पोहोचू शकता. आणि बाय रोड जर तुम्ही स्वतःच्या वाहनाने येणार असाल तर सोलापूरवरून हार्डली 100 किलोमीटर अंतरावरती गाणगापूर आहे आणि आता रोडही खूप सुरेख झालेले आहेत, त्यामुळे या रोडला एकतर ट्रॅफिकही नसतं, त्यामुळे सहज विनासायास तुम्ही गाणगापूरला पोहोचू शकता. तर मित्रांनो, हेच ते श्री क्षेत्र गाणगापूर, अतिशय शक्तिशाली आणि जागृत असं देवस्थान. याच ठिकाणी साक्षात श्री दत्तगुरूंचे दुसरे अवतार श्री नृसिंह सरस्वती महाराजांचे तब्बल 23 वर्ष वास्तव्य होते. येथे स्वामींच्या निर्गुण पादुका आहेत, त्यामुळे याला निर्गुण मठ असेही संबोधले जाते. येथे हजारो भाविक जे दुःखी, कष्टी, दुर्धर व्याधीने ग्रस्त, आर्थिक विवंचनेने त्रस्त, तसेच भूतप्रेत पिशाच बाधा झालेले असे भाविक समर्पित भावनेने येतात, मनोभावे प्रार्थना करतात आणि आश्चर्यकारकरित्या त्यांच्या सर्व वेदना दूर होतात. अशी प्रचिती आत्तापर्यंत लाखो भाविकांना आलेली आहे. त्यामुळे दिवसेंदिवस इथे भाविकांचे लोंढेच्या लोंढे वाढतच चाललेले आहेत. या भगव्या रंगाच्या खांबांवरती तुम्हाला नेहमी भूतबाधा झालेले कित्येक लोक तुम्हाला उलटे पालटे लटकताना दिसतील किंवा दात ओठ खाऊन ओरडताना दिसतील. मित्रांनो, मंदिरामध्ये आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये इथे स्वामींचे मनोहारी रूप असणारे सुंदर सुंदर फोटो इन्कॉर्पोरेट केलेले आहेत. चला आपण मंदिराला प्रदक्षिणा घालूयात.
जगद्वंद्य अवधूत दिगंबर dattatreya गुरु तुम्हीच ना. जगद्वंद्य अवधूत दिगंबर dattatreya गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भव भयवारण तुम्हीच ना. कार्तवीर्य यदु परशुराम ही प्रबोधिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण सनाथ करुणी पंथ निर्मिला तुम्हीच ना. मच्छिंद्रादि जती प्रवृत्त केले जन उद्धारा तुम्हीच ना. दासोपंता घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना. नाथ सदनिते चोपदार तरी श्री गुरुदत्ता तुम्हीच ना.
युगायुगी निज भक्त रक्षणा अवतरता गुरु तुम्हीच ना.
निर्गुण मठाच्या दर्शनानंतर तिथून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या भीमा आणि अमरजा नदीच्या संगमावर येतो. याच संगमावरती स्वामी दररोज स्नानासाठी येत असत आणि अश्वत्थ वृक्षाखाली बसून ध्यानधारणा करत असत. इथे स्नान केल्याने आपली सर्व पापे धुतली जातात आणि अपमृत्यू टळतो अशी भाविकांची भावना असल्यामुळे अनेक भाविक इथे येऊन स्नान करतात. या संगमाबाबतची आख्यायिका अशी आहे की सूर असुरांचं घनघोर युद्ध झालं आणि त्याच्यामध्ये अनेक देव मृत्युमुखी पडलेत आणि त्यामुळे इंद्रदेव स्वतः भगवान शंकरांकडे गेलेत आणि त्यांच्याकडनं अमृत कलश घेऊन आले आणि त्याचं सिंचन त्यांनी देवांवर केलं आणि सर्व देव पुन्हा जिवंत झाले आणि नव्या दमाने परत असुरांशी लढलेत. त्यानंतर इंद्रदेव तो अमृत कलश परत शंकर भगवानांच्याकडे घेऊन चाललेले असताना त्यातले काही थेंब या ठिकाणी पृथ्वीवर सांडले गेले आणि त्यातूनच या अमरजा नदीची उत्पत्ती झाली. पंढरपुराकडून आलेली भीमा नदी, जिला चंद्रभागा असं संबोधलं जातं, तिच्यामध्ये या ठिकाणी उत्पन्न झालेली अमरजा नदी संगम पावते. या संगमामध्ये स्नान केल्याने प्रयाग स्नानाचे पुण्य लाभते आणि ही भीमा नदी या ठिकाणी उत्तर वाहिनी असल्यामुळे ती गंगेपेक्षाही जास्त पवित्र असल्याचे मानले जाते. या संगमाच्या तीरावर पवित्र आणि दिव्य औदुंबर वृक्ष आहे. या औदुंबर वृक्षात साक्षात दत्तप्रभूंचा वास आहे. या औदुंबर वृक्षाच्या खालीच श्री गणेशाची मूर्ती आणि पादुकांची स्थापना करण्यात आलेली आहे. भक्तगण मुख्य दत्त मंदिरात जाऊन मनोभावे दर्शन घेतात आणि या ठिकाणी येऊन उपासना करतात. प्रत्येक भाविक स्वामींची कृपा व्हावी म्हणून आपापल्या परीने या ठिकाणी उपासना करीत असतो. कोणी नामस्मरण करतं, कोणी जप करतं, तर कोणी गुरुचरित्राचे पारायण करत असतं. या ठिकाणी या वृक्षाच्या सभोवताली तुम्ही पाहू शकाल शेकडो जण गुरुचरित्राचे पारायण करताना आपल्याला दिसतील. इथे संगमामध्ये स्नान करून या वृक्षाभोवती 11 किंवा 21 प्रदक्षिणा पूर्ण केल्यावर भाविक सर्व व्याधीपासून मुक्त होतो आणि त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि म्हणूनच या वृक्षाला कल्पवृक्ष असे संबोधले जाते. स्वामींनी त्यांच्या पूर्वाश्रमीच्या बहिणीला रत्नाबाईला आणि नरहरी या भाविकाला त्यांच्या व्याधीपासून मुक्त केले होते. माहूरवरून एक स्त्री आपल्या व्याधीग्रस्त पतीला घेऊन स्वामींच्या दर्शनासाठी इथे आलेली होती. त्यावेळीस तिचा पती इथेच मृत पावला आणि ती स्वामींच्या चरणावर डोके ठेवून रुदन करू लागली. त्यावेळी स्वामींनी तिला आशीर्वाद दिला सौभाग्यवती भव. आणि तिने स्वामींकडे चमकून पाहिले. त्यावेळीस स्वामींनी आपल्या कमंडलूमधील रुद्राभिषेकाचे पाणी त्या प्रेतावर शिंपडले आणि तिचा पती उठून बसला. असे अनेक चमत्कार स्वामींनी घडविलेले आहेत आणि अजूनही भाविक अशा प्रकारच्या चमत्कारांचा अनुभव घेत आहे. या संगमाच्या तीरावर षटकुळ तीर्थ, नरसिंह तीर्थ, भागीरथी तीर्थ, पापविनाशी तीर्थ, कोटी तीर्थ, रुद्रपाद तीर्थ, चक्रतीर्थ आणि मन्मथ तीर्थ अशी 8 तीर्थे आहेत. इथे या संगमामध्ये 7 वेळा डुबकी मारून तिथून पाणी घेऊन या तीर्थांवरती जर आपण अभिषेक केला तर आपल्याला काशी, गया आणि प्रयाग या ठिकाणी यात्रा केल्याचे फळ मिळते. येथे संगमावरच संगमेश्वर महादेवाचं मंदिर आहे. इथे दर्शन घेतल्याशिवाय संगमात स्नान केल्याचं सार्थक होत नाही असं म्हटलं जातं. संगमापासून जवळच भस्माचा डोंगर आहे. आता भस्माचा डोंगर म्हणजे काय, तर भगवान परशुरामांनी याच ठिकाणी लोककल्याणासाठी अनेक यज्ञ केलेले होते. ते यज्ञ एवढे केले होते की त्याच्यातनं जो भस्म निघाला त्या भस्माचा अख्खा एक डोंगर झालेला होता. हा भस्म आपण कपाळाला लावला तर आपल्या गेल्या 42 पिढ्यांचा उद्धार होतो आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी भाविकांची भावना आहे. त्यामुळेच गाणगापूरला येणारे लाखो भाविक या ठिकाणी आवर्जून येतात आणि जाताना इथला भस्म प्रसाद म्हणून घेऊन जातात. पण त्यामुळे इथल्या भस्माचा जो डोंगर आहे तो आता तुम्ही बघू शकतात, तो पूर्ण सपाट झालेला आहे. आता तर भाविक त्या मातीमध्ये देखील भस्माचा अंश असावा म्हणून इथली मातीच प्रसाद म्हणून घेऊन जातात. येथे परशुराम यज्ञभूमीवर भगवान परशुरामांचं मंदिर आहे. त्या ठिकाणी आपण दर्शन घेऊन इथून निघूयात. संगमाकडून निर्गुण मठाकडे परतताना रस्त्यामध्ये कल्लेश्वर तथा स्वयंभू शनेश्वर मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यावे. येथेच आपल्याला पंचमुखी गजानन आणि नवग्रहांचे दर्शन घडते. तसेच नरसिंह विश्रांती कट्टा या ठिकाणी जाऊन आवर्जून दर्शन घ्यावे. संगमाकडून निर्गुण मठाकडे जाताना स्वामी या कट्ट्यावर काही काळ विश्रांती घेत असत आणि केवळ त्यांच्या सहवासाने ही जमीन जी पूर्वी नापीक होती त्या ठिकाणी डौलदार पीक डोलू लागले. मंदिरामध्ये परतेपर्यंत आता भुकेची वेळ झालेली असते, त्यामुळे आता आपण या ठिकाणी जाऊन माधुकरी तथा महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
असे सांगितले जाते की स्वामी कुणाच्याही रूपात येऊन माधुकरी घेऊन जातात. त्यामुळे कित्येक भाविक या ठिकाणी स्वहस्ते अन्नदान करीत असतात. महाप्रसादाचा यथेच्छ लाभ घेतल्यानंतर संध्याकाळचा पालखी सोहळा मात्र चुकवू नये आणि पालखी सोहळा झाल्यानंतर आपली गाणगापूरची यात्रा सफल झाली असे म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, आपल्याला माझा हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त.